नमस्कार मैत्रिणींनो, payals amazing vlog या चॅनलवर आपले स्वागत आहे.
पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल झणझणीत आणि चटकदार चिकनचा ठेचा अगदी चार साहित्यापासून बनवणार आहोत. हा ठेचा आपण तांदळाची भाकरी, ज्वारी, बाजरी किंवा चपाती याबरोबर खाऊ शकतो. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ही नम्र विनंती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
मी ना इथे दोनशे ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस चिकन आहे ना, आता ह्याला आहे ना मी असं थोडं बारीक बारीक कट करून घेते, कारण आपण ह्याचा ठेचा करणार आहे ना, मग थोडं बारीक बारीक ठेच्यात कसं जाडं भरडंच चांगलं लागतं, म्हणून मी हे जरी हड्डी असली तरी सुद्धा हरकत नाही, पण मी हे असं बारीक बारीक तुकडे करून घेते असे. हे बघा, हे बघा असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ना, हे असं बारीक करून घेतलेले. आता मी गॅसवर आहे ना एक टोप ठेवलेला आहे, त्यात दोन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की आपण जे चिकन घेतलेलं ना ते चिकन असं तेलावर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. हे बघा, हळद टाकून आहे ना त्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. तेलावर चांगलं असं फ्राय करायचं.
मम्मी, याला किती वेळ फ्राय करायचं असतं?
ह्याला दोन मिनटं फक्त तेलात आहे ना तेल मीठ आपल्या चिकनला लागावं त्यासाठी तेलावर असं दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं. आता ना ह्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि ह्याला झाकण लावून शिजू द्यायचं.
किती मिनिटं?
पाच मिनटं.
आता आपण भेटूया पाच मिनिटानंतर.
मी आठ नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि देठासकट अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ही आता आपण मिक्सरमधून जाडी भरडी अशी वाटून घ्यायची. जाडी भरडीच करायची, कारण आपल्याला ठेचा करायचा आहे ना, त्यासाठी जाडा भरडाच ह्याला मिक्सरमधून फिरवून घेऊया आता. हे बघा, असं जाडा भरडा असा आपण ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे.
इथे आपलं चिकन शिजतंय ना तोपर्यंत आहे ना मी एक कांदा बारीक असा चॉपरमधून हे बघा असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आणि आता एक मोठा टमाटा चॉपरमधून बारीक करून घेते. हे बघा असा टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे.
आता आपले चिकन इथं शिजून झालेले आहे का बघूया. हा झालेले आहे बघा.
हे बघा असं आपलं चिकन शिजून झालेलं आहे.
<laughs>
आता ह्याला मी बाजूला ठेवते.
आता आपण इथं चिकनचा ठेचा करणार आहोत.
मी गॅसवर आहे ना लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये कुठलाही स्वयंपाक केला ना की ते आपल्यासाठी चांगलं असतं, आपल्या श आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आता मी त्याच्यात दोन चमचे तेल थोडंसं जास्त टाकायचं, दोन चमचे तेल टाकलेले. त्यावर कांदा असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा जेवढा आपण चांगला परतू ना तेवढा आपल्या चिकनला स्वाद खूप छान येतो. हे बघा असा कांदा मस्त असा गुलाबी रंगावर आला की आपण जे चिकन शिजवलेलं ना ते चिकन असं तेलावर फ्राय करून घ्यायचं. चिकन तोपर्यंत फ्राय करायचं, चिकनला जोपर्यंत आहे ना डाग नाही पडत, म्हणजे त्याला असे तेलाचे चटके लागत नाही तोपर्यंत चिकनला आपण व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया.
किती भारी ना, चटके लागत नाही.
अगं म्हणजे ते चिकनला असे स्पॉट्स जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत, म्हणून असं चिकनला असं तेलावर व्यवस्थित फ्राय करत राहायचं.
<laughs>
हे असं फ्राय होतंय ना त्यावेळेस आपण हा जो लसूण मिरची कोथिंबीर ह्याचा जो ठेचा केलेला हा ठेचा तेलावर चांगला, कारण ठेचा हा कच्चा होता, चिक
तेलावर चांगला नाही, तेलावर फ्राय करून घे.
फ्राय करून घ्यायचा, कारण ठेचा कच्चा होता ना, मग तेला तेलावर त्याला व्यवस्थितरित्या आपण फ्राय करून घेऊया.
हा, किती वेळापर्यंत फ्राय करायचं मम्मी?
हम्म सुगंध बघ काय भारी येतोय.
मस्तच. हम्म, माझ्या तोंडात तर पहिलंच पाणी आलं. मम्मी तुम्हाला माहिती मैत्रिणी ते तव्यावरनं कधी उतरते आणि माझ्या तोंडात कधी जाते ना, मला असं झालंय.
ही बोबडी बघा कशी बोलते.
<laughs>
मैत्रिणींनो, आमचा असाच हसी मजाक करतानाचा ब्लॉग असतो आणि रेसिपी पण असतात. तुम्ही आमच्या रेसिपी
कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत आहात तो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि आमच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात
ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता आहे ना मी थोडीशी कोथिंबीर टाकते, कारण ठेचा म्हटला की कोथिंबीरशिवाय मजा येत नाही. गॅस थोडा गॅस थोडा बारीक करायचा आणि व्यवस्थित, कारण ठेचा हा करपू नाही द्यायला द्यायचा.
होय,
आता त्यावर आपण हा जो एक टोमॅटो कापून घेतलेला ना, हा टोमॅटो पण टाकते.
किती भारी वाटतोय मम्मा.
ह्या ठेच्याला कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही होते त्याच्यानेच हा ठेचा एकदम भन्नाट असा लागतो. तुम्हाला असं वाटत असेल आपण हिरव्या मिरच्या जास्त घेतल्या आहेत, पण मिरच्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन आहे ना अगदी योग्य असं प्रमाण होतं. आणि आहे ना चिकन शिजलेलं हे थोडंसं पाणी आहे, हे थोडंसं पाणी आपण ह्याच्यात टाकणार आहोत, कारण चिकनचा पूर्ण अर्क या रस्स्यामध्ये उतरलेला आहे. असं ह्याला गॅस बारीक करून आहे ना व्यवस्थितरित्या फ्राय होऊ द्यायचं. आणि ह्या स्टेजला आहे ना तुम्ही एकदा पुन्हा मीठ चाखून बघायचं. मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ, कारण आपण ठेच्यामध्ये मीठ नव्हतं टाकलेलं म्हणून आता मीठ टाकलं आहे. आता ह्याला बारीक गॅस करून एक पाच ते सात मिनिटं बारीक गॅसवर असंच होऊ देऊया. हे बघ,
मै मैत्रिणींनो, तुम्ही मला असं कधी विचारलं नाही माझी मम्मी कशी दिसते, जी एवढं चांगले चांगले पकवान बनवून मला देते. अम, अम, माझ्या तोंडात नुसतं पाणी सुटतंय, कधी हे तव्यावरनं उतरतंय आणि कधी मी खाते. <laughs> तुम्हाला माझी हसी मजाक आवडत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मला स-, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा.
असं तेल सुटायला लागलं की आपला हा ठेचा जवळपास होत आलेला आहे. हे बघा
वाव मम्मा,
कसं मस्त असं झालेलं आहे.
मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती भारी दिसतोय बघा हा. तुमचं
आपल्याला हवं असलं ना तर आपण असं हे चिकन असं थोडंसं मॅश जरी केलं तरी सुद्धा चालतं. हे बघा, कारण ठेचा म्हटला की हा असाच असतो ठेचा.
<laughs>
आता वरून थोडीशी,
कोथिंबीर टाकायची आणि
कारण ठेचा म्हटला की त्याच्यात कोथिंबीर भरपूर प्रमाणात वापरायची.
आता आपण आहे ना हा ठेचा काढून घेऊया. आपला ठेचा
तयार झाला. हा बघा किती मस्त वाटतंय, वाफ सुटते ना. हम्म. मम्मी मला एक पीस दे, मम्मी मला एक पीस दे. हे बघा माझा हात स्वतःच जातोय तिथं. <laughs> मैत्रिणींनो मैत्रिणींनो तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.